संजय राऊतांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणतात की आमच्यावर जनतेचा दबाव आहे, दोन ठाकरे बंधू आम्ही एकत्र येऊन लढू, इंडिया ब्लॉक या याच्यात नाही असं म्हणतात.
नाना, एक मिनिट.
बघा, मूळ प्रश्न आहे की सगळ्याच पक्षांनी जाहीर केलेला आहे, सत्ता पक्षातले असो की आम्ही असो, की स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या जे काही मनोगत असेल, काही स्थानिक नेत्यांचं मत असेल, त्या आधारावरच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या जातात. हे आजच नाही ते Maharashtra मध्ये अनेक वर्षापासून लढलं जात आहे. त्याच्यामुळे संजय राऊत काय बोलले त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा माझी प्रतिक्रिया हीच राहणार आहे की स्थानिक पातळीवरचा हा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे या स्था लोकल बॉडीज निवडणुकांमध्ये अलायन्स किती राहील, कुठल्या जिल्ह्यात किती राहील, तालुक्यात किती राहील, हे आजपासून कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
विशेषतः MUMBAIत कशा पद्धतीने तुम्ही स्वबळाची तयारी केली आहे MUMBAIत?
सगळ्याच पक्षांनी स्वबळाच्या तयाऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या विषयावर आज चर्चा होऊ शकत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीचं जेव्हा निवडणुका लागतील आणि स्थानिक लोकांना विचारूनच त्या ठिकाणी हे सगळे निर्णय घेतले जातात.
पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र येत असतील आणि निवडणुका जर लढत असतील तर त्यामधून एक पक्ष कमी होईल.
ते आमचे वरिष्ठ नेते आहेत, पण आखरी हा सगळा मामला आमच्या हायकमांडकडे जाईल आणि काय निर्णय हायकमांड घेईल त्याच्यावर तो निर्णय होईल.
काल सर संघचालकांनी एक वक्तव्य केलंय, पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्ती घ्यावी. एक प्रकारे कुठेतरी मोदींवर त्यांनी निशाणा हे केलंय.
बघा, भाजप आणि आर एस एसमध्ये नेमकं काय चाललेलं आहे हे आपण पाहतोच आहे की राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अजून नेमले जात नाही आहे. तो गोंधळ आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. आपल्या मराठी भाषेतला शब्द आहे गोंधळ, म्हणून मी त्यांच्या पार्टीत गोंधळ चाललेला आहे मी म्हणणार नाही, पण ते चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यात काय चाललं काय नाही ते त्यांच्या घरातला प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय फार प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही.
नाना, दिल्ली दौरा एकनाथ शिंदेचा अचानक पद्धतीने हा एकनाथ शिंदे दिल्ली दौरा करतात. त्यांच्या नेत्यांना सुद्धा माहित नाही की एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्याला गेलेत, कारण की ज्या पद्धतीने राज्याच्या परिस्थितीमध्ये हालचालींमध्ये सातत्यानं बदल होतात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज दिल्लीचा दौरा.
काय या सरकारमध्ये आपण पाहिलं असेल की काय चाललेलं आहे. काल त्यांच्या आमदारांनी एका कामगाराला कॅन्टीनच्या ज्या पद्धतीने मारहाण केली, या निमित्ताने या सरकारचंच म्हणजे फडणवीस सरकारचीच बदनामी झाली. त्यामुळे फडणवीसाला बदनाम करण्यासाठी मारलं गेलं होतं का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पण मूळ प्रश्न असा आहे की ही जी सगळी परिस्थिती आहे का, आज Maharashtra मध्ये जे गुंडाराज सत्ता पक्षाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे ते अशोभनीय आहे आणि Maharashtra साठी भूषणावह नाही आहे. कायदा हातात घेण्याचा अधिकार या लोकांना आम्ही दिलेला नाही आहे. यांच्या आमदार तर बंदुकीच्या गोळ्या पण गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये धरताना आपण पाहिलेले आहे. त्यामुळे Maharashtra त चाललं काय असं आता आणि Maharashtra कुठं नेऊन ठेवलेला आहे असे प्रश्न आज Maharashtra मध्ये निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सरकारमध्ये आपसातलं, मी सांगितलं होतं त्या दिवशी की गँगवार जो चाललेला आहे, गँगवार शब्द वापरला, तो गँगवार चाललेला आहे. आता ते एकनाथ शिंदे कशासाठी गेले, काय झालं ते आज मला या ठिकाणी सांगता येणार नाही.
अस्वस्थ असल्यामुळे ही सगळी दिल्लीवारी होते का?
या सरकारमध्ये गँगवार चाललेला आहे आणि त्या गँगवारची काहीतरी कहाणी सांगायला ते दिल्लीला गेले असतील.
परंतु दिल्लीचा
मारहाण प्रकरणी हॉटेलवर कारवाई झाली, आमदारावर अद्याप कारवाई नाही.
कारवाई झाली, परवाना रद्द झाला, मात्र आमदारावर कारवाई होत नाही.
आज आता अध्यक्षांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अध्यक्ष, विधानसभा आणि सभापती विधान परिषद यांनी निर्णय घ्यावा या सगळ्या गोष्टीचा. आज अध्यक्ष काय निर्णय घेतात त्याच्यावर आमचं लक्ष लागलेलं आहे.
सर, एमआयएमने महाविकास आघाडीसोबत युती करण्यासाठी प्रस्ताव ठेवला आहे. एमआयएम महायुतीला आगामी
एम I am
आमच्याकडे कुठलाही असा प्रस्ताव आलेला नाही. हां,
हिंदी.
जनसुरक्षा विधेयक मांडलं जाणार आहे, त्याच्यामध्ये कडव्या डाव्या संघटनांचा उल्लेख केलाय, परंतु उजव्या संघटनांचा उल्लेख नाही, कारण की
कडव्या उजव्या संघटनांचा उल्लेख केलेला नाहीये, तो टाळण्यात आलाय.
टाळण्यात आलाय.
एक बघा, काल महसूल मंत्र्यांनी जो काही प्रस्ताव मांडला त्याच्यामध्ये सांगितलं त्यांनी की हजारो लोकांनी या ठिकाणी सुधारणा मांडलेल्या आहेत. आता त्या नेमक्या सुधारणा काय आणि या सुधारणा त्या अजून सांगितल्या नाही, ते सांगतील आता बिलामध्ये एक. आणि दुसरं, आम्हाला सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकारच नाही, सरकारच्या विरोधात मोर्चा काढायचा अधिकारच नाही. आणि ज्यांनी काढला, ज्यांनी बोललं तर त्याला नक्षल कायद्यामध्ये अडवलं जाईल. अशा पद्धतीचं बिल येईल तर ते त्या बिलावर आम्हाला चर्चा करता येईल, विरोध करता येईल. पण नेमकं आता बिल काय ते आता विधानसभेमध्ये जेव्हा आज बिल आल्यानंतरच आपल्याला वाचायला मिळेल आणि त्याच्यानंतरच विधानसभेमध्ये आम्ही याच्यावरची प्रतिक्रिया देऊ. आखरी लोकशाहीमध्ये हुकुमशाही चालू शकत नाही. सरकारच्या चुकीवर बोट ठेवणं हे प्रत्येक आपल्या देशातल्या राज्याच्या जनतेचा अधिकार आहे, विरोधकांचा आहे. पण मुद्दामून आमच्या विरोधात कोणी बोलायचंच नाही, नाहीतर त्याला नक्षलवादी कायद्यामध्ये आम्ही अडवून टाकू, असं सरकारला करता येणार नाही. त्यामुळे आम्ही आता तो बिल आल्यानंतरच या सगळ्या गोष्टीवरची प्रतिक्रिया त्या ठिकाणी देऊ.
नाना, पण त्याच्यामध्ये उजव्या संघ
Thank you.
Yes, stand by.
Uh, so, uh, sir, किस तरह देखते हैं जैसे संजय राउत ने बयान दिया है कि Local bodies में इंडिया अलायंस की कोई जरूरत नहीं है, किस तरह देखते हैं?
R N O.
इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं है.
इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं है।
देखो, मुझे कोई टिप्पणी करने का कारण नहीं है और मैं कोई टिप्पणी भी नहीं करूंगा संजय राउत के ऊपर. ये लोकल बॉडीज इलेक्शन मैंने कई बार कहा है कि ये हमारे लोकल कार्यकर्ता और वहाँ के स्थानिक नेताओं को ही विश्वास में लेके लड़े जाते हैं और इसलिए ये चुनाव को उस नज़र से ना देखे, ये हमारी विनती है आपको.
पर सर, किस तरह से अभी जो लोकल बॉडी इलेक्शन हो गए, दोनों भाई साथ में आएंगे, ऐसी अटकलें उन्होंने ये कह के जता दी कि इंडिया ब्लॉक की जरूरत नहीं।
वो अरे भाई वो
ये पूरा तरह से ऑफिशियल हो गया कि अभी लोकल बॉडी दोनों साथ में लड़ रहे हैं।
मैं मैंने कई बार कहा है कि जो अभी सत्ता में पार्टी है, तीन लोगों का अलायंस है, वो भी साथ में लड़ेंगे क्या? उन्होंने भी अलग अलग स्टेटमेंट दिया है। तो इसलिए लोकल बॉडीज इलेक्शन ये स्थानिक कार्यकर्ताओं के आधार पर लड़ा जाता है, वहाँ के स्थानिक नेताओं के आधार पर लड़ा जाता है। तो इसलिए ये जो समीकरण जो है हर तालुका हर डिस्ट्रिक्ट का अलग अलग रहने वाला है। तो इसलिए ये अलायंस टूट गया, अलायंस हो गया, ये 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 इशू इसमें नहीं रहेगा।
पर सर, कहीं ना कहीं एम एन एस साथ में आती तो एम वी की शक्ति बढ़ती है, आपको लगता है?
वो हमने आज भी कहा है, कल भी कहेंगे कि हमारा हाईकमांड इस इशू को डिसीजन लेंगे। तो इसलिए हमारा अलायंस जो है वो अलायंस के अतिरिक्त कोई भी आ रहा है तो उसके लिए हमारा हाईकमांड डिसीजन लेगा।
सर, चौबीस घंटे के
सर, वही कावड़ यात्रा शुरू हो रही है, कावड़ कावड़ यात्रा शुरू है, वही वहीं पर जो नंबर नेम प्लेट का जो इशू है वो अब सामने आ रहा है। कहा जा रहा है कि मैं हिंदू ऐसे नेम प्लेट लगाया जाए जहाँ से कावड़ यात्रा निकलती है।
जो मुस्लिम हैं उनको अलाउ नहीं किया जाएगा जहाँ से कांवड़ यात्रा जाएंगे। उत्तराखंड वगैरह और दो तीन राज्य हैं जहाँ से ये हिंदू संगठन ने।
कैसा है, केंद्र की सरकार देश तोड़ने में लगी हुई है, यही उसका नतीजा है कि हम संविधान को अगर मानते हैं और सरकार संविधान के आधार पे बनी है ऐसा उनको लगता होगा, तो इस तरह का धर्म और जाति के और भाषाओं के वाद में सरकार ना पड़े, इससे देश का नुकसान होगा, इतना ही मैं कहूँगा।
सर, चौबीस घंटे के ऊपर हो गए, लेकिन जो विधायक है शिंदे गुट के, उन पर अब तक कोई एक्शन नहीं लिया गया है क्योंकि उन्होंने कानून हाथ में लिया था।
सर, वही अगर संजय गायकवाड़ देखना।
देखो, उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री ने कहा है कि सभापति और विधानसभा के अध्यक्ष निर्णय ले, तो आज विधानसभा अध्यक्ष क्या निर्णय लेते हैं उसके ऊपर देखेंगे।
संजय Thank you.
काँग्रेसचे नेते नाना पटोले आपल्यासोबत आहेत. नाना, संजय राऊतांनी.